हाली अपघातांचे सत्र चालूच असा फाटल्या आठ दिसांक जाल्ल्या चार अपघातांनी जाणांक मरण आयले बुधवारा पाड्डी बारशा वाटारात बशीच्या अपघातात दोगांक मरण आय ही खबर ताज्जी आसतनाच शेनवारा आनीक एक अपघात घडलो हातूंत पेडणेच्या एका तरणाट्याक मरण आयले तर आयज आमी फाटल्या आठ दिसांक घडिल्ल्या अपघातांचेर घालुया एक नदर नमस्कार भांगरबीच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार फाटले सप्तकभर जायते अपघात घडले हातूंत जायत्या जाणांक मरणूय आयले फाटल्या आयतारा तेरा एप्रिलाक नदरण मोल्या रस्त्या कुशीक पार्क केल्या ट्रकाक मॉटारसयकलीत धपको दिल्यान दोगा कर्नाटकांतल्या तरणाट्यांक मरण आयले राजेश देसाय आणि निखील मडीवाळ अशी त्यांची नांवां हे गोंयांत युनिकॉर्न कंपनींत कंपनीत आशिल्ले आयतारा ते कामां कामा आपल्या घरा जाल्ल्या ह्या अपघातात त्या दोघांनी आपला जीव वगडायला तसेच सोळा एप्रिलाक सुपाची पूड हरवळ्या दोन मॉटारसयकली मधी अपघात जन सोलये सत्तरीच्या संदीप गावडे हाका मरण आयले तसेच ह्याच दिसा पाडी बारशा वाढारात रातच्या वेळार बशीचो धपको बसून गंभीर जखमी जाल्ले दिलीप वेळीप आणि संदेश गावकर हांकां मरण आयले जाल्यार एकोणीस एप्रिलाक नयबाग पोरसकडेच्या भगवान उत्तम कासकार हांकां साताराक मध्यान राती कडेन अपघात जन मरण आयले भगवानांचा वीस तारखेर वाढदिस आशिल् त्या निमतान शिर्डी साईबाबांचे दर्शन घेऊन भगवान आपल्या तीन इष्टांस एकोणीस तारखेर शिर्डीच्या प्रवासाकात साडे अकरा वरांचे सातारा एका रस्त्या कुशिकच्या हॉटेलात ते सगळे जेवले थंयच वाडदिसाची केकूय कापली उपरात जं आपली गाडी पार्क केली थंय वतना एक ट्रॉली वेगान ते ट्रॉलीन पहिली एका लायटीच्या खांब्यात धपको दिला खांब्याक धपको दिना फुडें ती ट्रॉली उमतली आणि भगवान कासकर ट्रॉली पोंदा चिड्डलो हातूंत ताका जाग्यारूच मरण आयलें मात तीग जाण वाटवले सातारा पोलिसांनी हे गुणणुकेचो पंचनामा केला भगवान रेव वेवसायांत बारीक सारीक काम करतालो चार भयणी फाटल्यान भगवान हो ल्हान भाव तो कास्कार कुटुंबात आधार आशिल्लो मात ताचेर काळान घालो घालो हे घडणुके पुर खासगार कुटुंब तसेच परसकडे वाटारात दुःख पातळं तर अशाच खबरा खातीर भांगरभूक फेसबूक आणि एक्साचेर फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आणि डब्ल्यू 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 डॉट बंगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात